तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
OPDला डॉक्टर असलेले लोक किंवा विद्यमान लोक, त्यांचे खाजगी हॉस्पिटल चालू आहे सध्या शहरामध्ये.
हां, त्याचा पण रिपोर्ट मी MS साहेबांना मागितलेला आहे.
त्याचं काही असं हां,
जर त्यांना देता नाही आला काही कारणाने तर आम्ही एखादा गुप्त रीतीने तो काढून घेऊ.
अनेक वर्षापासून काही पेंडिंग तुमच्याकडे तक्रारी आहेत, तुमच्यापर्यंत आहे?
माझ्याकडे 2-3 तक्रारी आहेत, त्याच्यामध्ये मी बेसिकली लोकल जे 2 डॉक्टर्स होते त्यांची भांडणं होती त्याच्याबद्दल आहे,
हो.
आणि जे कर्मचारी
तर त्याची चौकशी झाली आहे,
नाही,
जे दोषी आढळतील त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा.
कारवाई करणार आहोत.
प्राथमिक चौकशीमध्ये काही असा निदर्शनास आला का तुमच्या, काही असा त्यांचा अहवाल वगैरे काही असा दिसला का?
आता सगळ्यांचा आम्ही जबाब घेतोय,
जबाब घेतला नाही अजून?
सुरू आहे तालुक्यामध्ये.
सुरू आहे. Thank you.
काय मॅडम, अनेक शासनाने ठरवून दिलेले काही माहिती अधिकार कलम 4 नुसार काही प्रसिद्ध करावं लागतं, ते पण इथं उपलब्ध झालेलं नाही आहे. त्यानंतर शासकीय अभिलेख जे आहेत ते पण समजा व्यवस्थित नाही आहेत, तर त्या संदर्भात आपण काय कारवाई करणार आहात?
शासकीय अभिलेखाचं मी विचारलं आताच, तर इथे एकच क्लर्क आहे, तर आम्ही आत्ताच चर्चा केली, त्याबद्दल त्यांनी माझ्या कार्यालयास कळवलेलं आहे.
हां,
तर आम्ही एखादा क्लर्क एक दिला होता, मध्ये एक फिमेल क्लर्क दिली होती, पण ती जॉईन नाही झाली. तर मी दुसरी क्लर्क कोणी आहे का हे बघते आणि इथे डेप्युटेशन देते. मग शासकीय अभिलेख मला वाटतं आठवड्याच्या एक दिवस आपण बघू शकतो कोणी पण, तर तसं हो.
मी बघू शकतो, पण कलम 4ची जी माहिती आहे ती स्वतः कार्यालयात अशी टकवली पाहिजे किंवा कोणीतरी आलं त्याला माहितीचा अधिकाराचा
सर, नागरिकाची सनद तुम्ही लावलेली आहे? आहे ना?
नागरिकांना सनद मी स्वतः तक्रार केली होती म्हणून साहेबांनी लावली.
हां, म्हणजे मागे ऑफिसमध्ये पण येऊन गेले होते तुम्ही.
मी राजू रोजेकर, मी आलो होतो तुमच्याकडं. पण काय होतं मॅडम, इथं जे आहेत वेळेवर लोक येत नाहीत, OPDचे लोक.
करू ना आपण आता.
हां, हो, मी स्वतः त्याची बातमी तयार केली होती, तुमच्यापर्यंत आली असेल तर माहीत नाही.
मला आता बघा सुरुवात आहे, बघा खरं सांगायचं आता बघा कसं आहे की खरं माझी ही पहिली व्हिजिट आहे, ओके, आणि मला आता इथली ग्रॅव्हिटी बऱ्यापैकी कळली, तर आपण बरोबर करूया.
तर हो
असं काही नाही, सगळे काम करणारेच लोक असतात आणि ते त्यांना थोडंसं एक शिस्त लावावी लागते, त्याच्यानंतर सगळी लोकं कामं करतात, बरोबर आहे.
हो, बरोबर.
तर आपण आपल्यापर्यंत पूर्ण प्रयत्न करूया. आता माझा जो एक्सपिरियन्स आहे त्याच्याने मी यांना गाईड करेल, साहेबांचा एक्सपिरियन्स आहे त्याच्याने ते गाईड करतील आणि सगळे मिळून आपण पुढे जायचा प्रयत्न करूया चांगल्या प्रकारे. 2-1 महिन्यात तर तुम्हाला डेफिनेटली काहीतरी चांगलं बघायला मिळेल असं मला वाटतं.
Thank you.
तर या डिपार्टमेंटमध्ये एक्सरे मशीन्स बरेचसे आहेत, त्यानंतर CBC lab आहे आणि स्त्रीरोग तज्ज्ञ जॉईन असून सुद्धा हॉस्पिटलला येत नाहीत अशी तक्रार आहेत काही लोकांच्या.
आता तर आहे स्त्रीरोग तज्ञ,
आणि एक्सरेची जी मशीन आहे स्वतः मी बघितलेली आहे. मी याच्या अगोदर विस्मृती साहेबांना सांगितलं होतं, प्रत्यक्ष सांगितलं होतं, तर ते म्हणे
Beyond repair, beyond repair आहे.
मग कृष्णा डायग्नोस्टिक नाही आहे?
नाही, आता ते त्यांना सांगितलं मी आज.
कंडेमनेशन केलेलं आहे.
सोनोग्राफी मशीन्स आहेत आपल्या इथं हॉस्पिटलला.
आहे.
सोनोग्राफी मशीन्स आहेत, पण ते चालू नाही आहेत. पेशंटला बाहेर पाठवलं जातं.
तुम्ही घेतलं नाही का इव्हेंट basis?
ऑन कॉल दोन गोष्टी आहे.
They should come here.
हा, दोन गोष्टी आहेत मॅडम. आपल्या JSSK मध्ये आउटसोर्स पण केलेले आहे, म्हणजे आपण
पण when you have your own sonography machine, you cannot outsource it.
machine आपण outsource करू.
You have to outsource the doctor. It is a rule. It will come in audit.
तर मग थोडंसं मग त्यांच्या चार्जेस बद्दल असेल तर CS ला मध्यस्थी करून ते तुम्हाला सॉर्ट आउट करावं लागेल चार्जेसचा विषय.
तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम घेऊन CS ला एकदा भेटा.
आवाज नाही आला.
ठीक आहे.
मॅडम, इथं महालॅब म्हणून आहे आपल्या इथं, तर त्याच्यामध्ये खाजगी लोक बसतात, ब्लड घेतात पेशंटचं.
ते पण सॉर्ट आउट झालं आता.
खाजगी, ज्याचं डिग्री झालेलं नाही, कोर्स झालेला नाही, असे लोक आहेत खाजगी लोक. मी तक्रार केलेली आहे साहेबाकडे, विश्वनाथ साहेबाकडं, फक्त तोंडी सांगतात. तर आणि त्याच्यासमोर खाजगी लॅबचे काय काय सुविधा आहेत, त्याचे रिपोर्ट कधी भेटणार, त्याचं असं काही सनद वगैरे लावलेलं नाही त्या कार्यालयात. आणि ते त्यांचं जे ऑफिस आहे ते छोटं कंजेस्टेड आहे, तिथं एक दोन लोक जरी असले.
आता आमचं याच्यावर चर्चा झाली खूप मोठी. लॅब टेक्निशियनला आम्ही सांगितलं होतं की त्यांना तुमच्यासोबतच बसवायचं आहे, ओके, कारण की ते फक्त फ्लेबेटॉमिस्ट असतात, म्हणजे ते फक्त ब्लड काढतात, हे चेकिंगला दुसऱ्या लॅबमध्ये जातात, ते चेक करत नाही, ओके.
बरं.
आणि त्यांनी इथे संध्याकाळच्या पण OPDला येणं अपेक्षित आहे, तर ते येत नाही, ते पण मी सूचना दिलेल्या आहेत तशा.
हो, दुपारपर्यंतच असतात ते, दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंतच राहतात ते.
हां, एक नंतर त्यांनी परत 4 वाजता यायला आणि रिपोर्ट दुसऱ्या दिवसपर्यंत त्यांनी द्यायलाच पाहिजे, बरोबर आहे.
मी स्वतः यांना सांगितलं होतं की चार्ट लावा म्हणून. हो,
नाही दिले आणि जे इमर्जन्सीचे रिपोर्ट आहेत ते त्यांनी लगेच 2 तासात द्यायला.
बरं,
जर नाही दिले तर मी पर्सनली त्यांची कंप्लेंट करेन.
thank you.